नमस्कार भावांनो, मौजे सासवड मैदानातून अपडेट आलेले आहे की मैदान थांबवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे लाडके दादा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यामुळे हे मैदान आता पूर्णपणे थांबवण्यात आलं होतं. मगाशी मी अपडेट टाकली होती तेव्हा मैदानातून अपडेट मिळाली होती, पण गट क्रमांक 14 शेवटचं झालेला आहे. बकासूर आपला गट क्रमांक 13मध्ये पळाला होता बकासूर आणि त्याच्या सोबतीला होता मुंबईचा बिंदोडचा विमान, तळोजाचा विमान. गाडी गटपास झाली होती. नंतर गट 14 सुटला, त्याच्यानंतर मैदान बंद झालं. मला त्यावेळीच अपडेट आली होती की मैदान बंद झालं, पण जेव्हा हे गट पडायला लागले, बकासूर गट पास झाला, तेव्हा मी आधीची व्हिडिओ डिलीट केली, पण पुन्हा एकदा मी ही व्हिडिओ टाकते. आता तुम्ही हा फोटो बघू शकता, मी थंबनेलला ठेवला आहे, आता देखील ठेवते. बकासूर निघालेला आहे, फक्त गट क्रमांक 14 पर्यंतच गाड्या पळायला. मला खूप मालकांचाच फोन आला होता की मैदान का थांबले, काय झालं नक्की, अजित पवार साहेबांची बातमी जी खरी आहे का? तर हो, खरीच आहे. तेव्हा मला अपडेट दिल्या होत्या, पण मैदानाचे गट पडत होते, ते उशिरा पडत असतील म्हणून तशी अपडेट होती. धन्यवाद भावांनो.